Rahaupdatenews.
बोढरे शिवारात मोठ्या प्रमाणावर गौण खनिज चोरी. बोढरे, तालुका चाळीसगाव येथील पर्यावरण संवेदनशील क्षेत्रात सरकारी गायरान गुरचरण जमिनीवर खूप मोठ्या प्रमाणात बेकायदा उत्खनन करून गौण खनिज चोरी केल्याप्रकरणी संबंधित कलथिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या ठेकेदारांसह तलाठी, मंडळ अधिकारी यासह संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल होण्यासाठी वंचित बहुजन आघाडीकडून निवेदन देण्यात आले. मौजे बोढरे शिवारात एकूण 10 हेक्टर 10 आर क्षेत्र सरकारी गुरचरण असून यापैकी गट नंबर 47(1) अ व 47(1)(3) व आजूबाजूच्या जागेवरून जवळपास 4 ते 5 एकर क्षेत्रावर मोठ्या प्रमाणात उत्खनन, गौण खनिज चोरी करण्यात आली आहे. साधारण 20 ते 22 फूट खोल खोदकाम करून माती, मुरुम, दगड वाहून नेण्यात आला आहे. शासनाच्या नुकसानीबरोबर बोढरे गावाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गाई गुरढोरांना चरणाच्या महत्वाच्या जागेवर उत्खनन, गौण खनिज चोरी केल्यामुळे अक्षरशः मोठ्या तलावाचं स्वरूप आल्याचं बघायला मिळत आहे. सदर उत्खनन, गौण खनिज चोरी हे गौताळा वन्यजीव अभयारण्याच्या इको सेन्सिटिव्ह झोन, पर्यावरण संवेदनशील क्षेत्रात झालेलं आहे व हायवे क्रमांक 211 चौपदरी रस्त्याचं काम सुरू असलेल्या बायपास जवळील पुलाच्या भरावासाठी मुरुम, माती, दगड वापरण्यात आला आहे. तरी मौजे बोढरे येथील पर्यावरण संवेदनशील क्षेत्रात सरकारी गायरान गुरचरण जमिनीवर मोठ्या प्रमाणात उत्खनन, गौण खनिज चोरी केली आहे. त्या प्रकरणी कलथिया प्रायव्हेट लिमिटेडच्या कंपनीच्या ठेकेदारांसह तलाठी, मंडळ अधिकारींसह संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी वंचित बहुजन आघाडी चाळीसगाव शहर अध्यक्ष सागर निकम यांनी केली आहे. सदर निवेदनाच्या प्रती सर्व अधिकाऱ्यांना रवाना करण्यात आल्या आहेत. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.